नमस्कार, एस एम आर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. समृद्धी महामार्गावर खिळे नसून ते नोझेल असल्याचे स्पष्टीकरण महामार्ग सुरक्षा विभागाच्या पोलीस अधीक्षक रुपाली दरेकर यांनी दिले आहे. अलीकडेच संभाजीनगर परिसरातील समृद्धी महामार्गावर खिळे लावल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओच्या आधारे महामार्ग पोलिसांवर आरोप करत चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात समृद्धी महामार्गावर कुठलेही खिळे लावलेले नसून रस्त्याच्या देखभालीचा एक भाग म्हणून विशेष प्रकारचे नोझल बसवण्यात आले आहेत. रस्त्याच्या खोलवर पडलेल्या भेगांमध्ये विशिष्ट केमिकल सोडण्यासाठी या नोझलचा वापर केला जातो, असे दरेकर यांनी सांगितले.
आपल्यासोबत रुपाली दरेकर मॅडम, ज्या एस पी आहेत संभाजीनगर छत्रपती अ, संभाजीनगर समृद्धी महामार्गाच्या अनुषंगाने त्यांची सर्व ही जबाबदारी त्या पार पाडत आहे, योग्य रीतीने पार पाडत आहे. मॅडम स्वतः नागरिकांना अवेअरनेस म्हणून कालचा जो प्रकार होता, ज्यामध्ये रस्त्यावर खिळे ठोकण्यात आले किंवा काही, हा जो समाज मनामध्ये एक वाईट मेसेज गेलेला आहे, त्याबद्दल मॅडम आपल्याला अवेअरनेस म्हणून काही गोष्टी सांगत आहे. हे म्हणजे केलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेली एक दिशाभूल ठरलेली आहे. तर मॅडम, यावर आपलं थोडं एक स्पष्टीकरण द्या ना.
अ, तसं पाहता ही जी प्रोसिजर आहे ही नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट ऑडिट अशी समृद्धी महामार्गावर जो रोड आहे त्या रोडची एकशे वीस किलोमीटर प्रति अ, तास जाण्याची जी क्षमता आहे स्पीडच्या अनुषंगाने, त्यासाठी रोडचं रेग्युलरपणे ऑडिट केलं जातं की रोडमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, कुठे क्रॅक गेलेले आहेत का. तर ते जे ऑडिट सदर कन्स्ट्रक्शन कंपनीकडून केलं जातं, तर त्यांना क्वालिटी चेकमध्ये अ, जे काही स्पॉट सापडतात की ह्याच्या खालच्या अ, स्तरावर अ, जिथे क्रॅक गेलेले असू शकतात तिथे हे आपल्याला आता दिसत असेल अशा पद्धतीनं ग्राउटिंग नावाची प्रोसिजर केली जाते की ज्याच्यामध्ये इपॉक्सी नावाचं केमिकल आणि हार्डनर टाकून एक अ, खालील अ, जे अ, स्तर आहे याच्यात मजबूती येण्यासाठी ही ही प्रोसिजर आहे. या जे नोझल दिसत आहेत आपल्याला, जे अ, कालच्या क्लिपमध्ये आपल्याला खिळे म्हणून सांगण्यात आले, ऍक्च्युअल हे नोझल आहेत की त्या नोझलद्वारे अ, हे केमिकल आणि हार्डनर हे आतमध्ये अ, जे काही छोटे छोटे दरार असतात किंवा आपण क्रॅक्स म्हणू शकतो, की, अ, जे मायनर स्वरूपाचे असतात ह्यांना अ, आहे त्या तिथे फिल करण्यासाठी वापरलं जातं. नाही तर ते जे क्रॅक आहेत ते पुढे जाऊन भविष्यात मोठे होऊ नये याच्यासाठीची ही जी ग्राउटिंग नावाची प्रोसिजर असते, हे रोड मेंटेनन्स वर्कचा एक भाग आहे. आणि ही अ, जी कंपनी आहे कन्स्ट्रक्शन कंपनी समृद्धी हायवेची अ, ज्याचं अ, काम प- करतात, तर ते सुरक्षिततेच्या दृष्टीनं, त्यांचं क्वालिटी चेकच्या दृष्टीनं ही हे जे ऑडिट आहे ते थ्रू आउट म्हणजे अ, कायम चालू असतं ट्वेंटी फोर बाय सेवन की कुठे काही प्रॉब्लेम आलेला आहे का, काय कसं.
काल जो एक चुकीचा मेसेज समाजामध्ये गेलेला आहे की खिळे ठोकण्यात आलेले आहे त्यापासून बा लूटपाट करण्यात येत आहे, पोलिसांचं लक्ष नाही आहे, पोलीस आम्हाला सहकार्य करत नाही आहे, यावर आपलं काय मत आहे मॅडम?
अ, नाही, ते अ, ते पूर्ण जी क्लिप आहे ती दिशाभूल करणारीच आहे, कारण त्याच्यामध्ये ते खिळे नसून हे नोझल आहेत की जे ग्राउटिंगचा एक पार्ट आहे, त्यात अ, जी माहिती देण्यात आलेली आहे ती दिशाभूल करणारीच आहे, चुकीची आहे.
चुकीची आहे. चला, धन्यवाद मॅडम, आपण आपला अमूल्य वेळ दिला, आपण समाजाला एक चांगला एक संदेश दिला, ज्यामुळे लोकांना उद्या समृद्धी महामार्गावरनं प्रवास करताना कुठलीही अडचण येणार नाही.